मंद्रुप येथील इंदिरानगर परिसरात कॉंग्रेस कार्यकर्त्यांचा जल्लोष. सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे तर भाजपाकडून राम सातपुते यांच्यात अटीतटीची लढत झाली. या लढतीत प्रणितींनी मोठे मताधिक्य घेत विजय संपादन केले. विजयानंतर मंद्रुपसह परिसरात सर्वत्र जल्लोष करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर इंदिरानगर प- येथे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी लक्ष्मण मरियावाले यांचा संजय मरियावाले, आजाराम मरियावाले, उस्मान नदाफ, रफिक नदाफ, तम्मा मरियावाले यांच्याकडून सत्कार करण्यात आला.